अकोटमध्ये, अचलपूरमध्ये एम I am संघ युती करायची हे धंदे तर आम्ही नाही केले ना. त्यामुळे भाजपवाल्याने आम्हाला हिंदुत्वाच्या गप्पा आणू नये. जेव्हा जेव्हा हिंदुत्वाचे प्रसंग आलाय ना, तेव्हा तेव्हा वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे सैनिक रस्त्यावर उतरले. तुम्ही तेव्हा घडे घरात होतात. आता दीड दिवसात येऊन कशाला उगाच गप्पा आणता?
खान आणि बाण अशा पद्धतीने निवडणुका होत होत्या असंही ते म्हणाले की आता डायरेक्ट त्यांनी औरंगजेबाच्या वंशजांना जिथं महापौर केले असं म्हणणं आहे भाजप.
भाजपवाले काय म्हणतील हे त्याचा नेम नाही. मग आता तुम्ही काय ते अकोट अकोटमध्ये आणि अचलपूरमध्ये जे केले तुम्ही युती एम I एमशी, ती तुम्ही काय अफजल खानाच्या अवलादी आहेत का? आम्हाला जर औरंगजेबाचा माहीत असताल तर तुम्ही काय अफजल खानाच्या अवलादी आहेत का त्याच्यासोबत असला तुम्ही? अरे तुमची एम I am ही तर बी टीम आहे. तुम्ही सोयी सोयीने त्याला वापरून घ्यायला हिंदुत्वाच्या नावाखाली. तुमच्या दम आहे तर या ना जरा, कधी हे प्रसंग आल्यावर तेव्हा बघू मला आमने सामने कोण किती हिंदुत्वादी आहे पक्का, तेव्हा कळेल दूध का दूध पाणी का पाणी.
नेमकं भाजप अशी आगपाखड का करत आहे वाटतं तुम्हाला?
त्यांच्या पोटात पोटसूळ उठलंय की महाराष्ट्रामध्ये एकमेव महापालिका परभणीची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जिंकली, त्याच्यामुळे त्यांना ते देखवत नाहीये. अरे बाबा, परभणी जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. एकोणीसशे एकोणनव्वद पासून आजपर्यंत परभणी जिल्ह्याने खासदार आमदार या ठिकाणी सतत निवडून दिलेत. त्या परभणी जिल्ह्यानं पहिला महापौर सुद्धा या ठिकाणी केला आहे. आणि मुस्लिम हिंदू हे विषय नाही ना. तुम्हाला अचलपूरमध्ये, अकोट अकोटमध्ये सगळं करणं जमायला लागले. एम I am ला बाहेरून बी पाठिंबा जमायला, तुम्हाला मधून बी जमायला आहे, आणि तुम्हाला आम्ही केलं तुम्हाला देखू नका. म्हणजे आपलं घ्यायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, हे धंदा भाजपचा पूर्वीपासूनच आहे. परभणीकरांना ह्या ठिकाणी हा महापौर पद समर्पित करतो. परभणीकरांचं मनापासून स्वागत करतो की परभणीकरांनी न भूतो न भविष्यती पहिली वेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाला भरभरून मदत केली आणि त्याच माध्यमातून आज परभणीचा महापौर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा झाला आणि या ठिकाणी उपमहापौर काँग्रेसचा झाला. चंद्रपूरला घडलेल्या घटनेनंतर काही तर्कवितर्क लोक लावत होते, आपल्याला या संधीचा काही फायदा घेता येतोय का असेही प्रयत्न करीत होते. पण परभणीतली काँग्रेसची जी काही टीम आहे आणि आमची टीम, आम्ही खासदार आमदार आमचे पदाधिकारी, आमच्यामध्ये चांगल्या प्रकारचं ट्युनिंग होतं, चांगल्या प्रकारचे समन्वय होता आणि तो कुठेही तडीला जाणार नाही याची आम्ही ठिकाणी खात्री घेतली होती. आणि आम्ही सगळ्या जणांनी मिळून बाहेर काय झालं याच्याकडे बघायचं नाही. आपल्या शहरामध्ये आपण निवडणुकीपूर्व आपण युती केलेली होती, त्यामुळे ही युती अस्तित्वात ठेवून भविष्यात चांगलं काम करून या परभणीकरांनी जो दिलेला आपल्याला प्रतिसाद आहे, त्यांनी जे आपल्याला मतदानाच्या रूपाने दान दिलेलं आहे, त्या दानाचं उत्तरदायित्व स्वीकारून परभणीतल्या सगळ्या ह्या महापालिका क्षेत्रात येणाऱ्या नागरिक सुविधा त्या नागरिकांना पुरवणं याला आम्ही प्राधान्यक्रम देणार आहोत, आपल्याला या निमित्तानं सांगतो.
सत्ताधारी भाजप आहे, आपल्याला निधी कसा मिळेल, कसं आपण हे महापालिकेचा गाडा ओढणार?
आता ठीक आहे, महापालिकेला सत्ता त्यांना पैसे द्यावं लागतील. ठीक आहे, थोडं कमी जास्त होईल, त्यांच्या सत्ता असलेल्या महापालिकेला जास्त देतील, आम्हाला कमी देतील, द्यावं तर लागेल. शेवटी इथंही माणसं राहतात, इथं भाजपला मतदान करणारे माणसं नाहीत का?
का फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच करणार आहेत, काँग्रेसलाच करणार आहेत का? इथं भाजप लढली, राष्ट्रवादी लढली, जे आता आमच्या विरोधात आहेत आज, तर त्यांचे लोकांनी मतदान दिले ना त्यांना, मग पैसे त्यांना महापालिकेत द्यावंच लागते. आणि ते आम्ही, आणि बघा शेवटी निवडणुका ह्या राजकारण हे निवडणुकीपुरतं असते. निवडणूक संपल्यानंतर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, आम्ही या जिल्ह्याचे खासदार आहेत, या ठिकाणचे आमदार या परभणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यामुळे आमच्या क्षेत्रामध्ये येणारी ही महापालिका या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांच्या गैरसोयी दूर करणं, त्यांच्या सगळ्या अडीअडचणी दूर करणं, त्यांच्या नागरिक समस्या सोडवणं हे आमची जशी जबाबदारी आहे, तसं जिल्ह्याच्या पालकमंत्री असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, नगरविकास खात्याचे उपमुख्यमंत्री असतील, या सगळ्याची नैतिक जबाबदारी आहे. या शहरात राहणाऱ्या नागरिकांना आपण न्याय देण्याची भूमिका सगळ्यांनी घेतली पाहिजे. शेवटी परभणीकर हे उपेक्षित आहेत, हा मागासलेला भाग म्हणून आपला परभणी जिल्हा महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो. तर अशा ह्या मागासलेल्या जिल्ह्याला प्रशासनातल्या, शासनातल्या सगळ्या लोकांनी उदार अंतःकरणाने मदत करावी, अशा स्वरूपाची मी या ठिकाणी त्यांना विनंती करतो.
छत्रपती संभाजीनगर असेल, मुंबई असेल, आपण पाहिला असताल महापौरच्या निवडीच्या वेळेस मुस्लिम नगरसेवक एकीकडे दिसले, हिंदू नगरसेवक, पण परभणीमध्ये हिंदू मुस्लिम एकत्र दिसले. काय भावना वाटते, कस कसं म्हणजे हे पाहता याच्याकडे?
बघा, महापालिकेची निवडणूक लढताना आम्ही हिंदू मुस्लिम सगळे एकत्र बनून लढलो. तुम्ही बघितलं असाल लोकसभेच्या निवडणुकीत, विधानसभेच्या निवडणुकीत मुस्लिम बांधवांनी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे असताना आम्हाला त्यांनी कुठेही मनात संकोच न ठेवता उदार अंतःकरणानं लोकसभा आणि विधानसभेला मदत केली. आणि आता आम्ही त्यांचा महापौर केला तर त्याच्यात काही वेगळं नाही. त्यांनी दाना रूपानं आम्हाला दोनदा मदत केली, परंतु एम I एमला दिला नाही. तर त्यांनी ओळखून घेतलं की एम I am ही आपली नाही आहे, ही भाजपची बी टीम आहे. आणि म्हणून परभणीकरांनी काँग्रेसला प्राधान्य दिलं, मशालीला प्राधान्य दिलं, बाकी इतर पक्षाला दिलं, पण एम I एमच्या पाठीशी परभणीकर गेले नाहीत. त्याबद्दल परभणीतल्या सर्व मुस्लिम बांधवांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो.
भाजपच्या हिंदू मुस्लिम राजकारणाला कुठेतरी हा चेकमेट आहे का?
अल्पसंख्याक महा
नाही, हा पॅटर्न महाराष्ट्रात राबला पाहिजे. हा मतदान करणारा जो वर्ग आहे यांनी जरा हुशारीने जर मतदान केलं तर भाजपचे जे मनसुबे आहेत ते सगळे धुळीला मिळतील, हे तुम्हाला सांगतो.
अल्पसंख्याक महापौर दिला हा भाजपाला उत्तर आहे का, जे काही हिंदुत्व आणि मराठीचा मुद्दा?
नाही, हिंदुत्व काय हिंदुत्व? भाजप भाजपाने एम I एमची मदत घेतली, दोन ठिकाणी एम I एमला मदत केली. भाजपने हिंदुत्व सांगू नये आम्हाला, आम्ही खरे हिंदुत्वाचे पुरस्कर्ते आहोत. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवून दिलेली आहे हिंदुत्वाची, आम्ही त्याच्याशी बांधील आहोत. परंतु आम्हाला बाळासाहेबांनी हे नाही शिकलं की रोज उठलं की मुसलमानाला भांड, बिस्तानेला भांड, हे नाही. बाळासाहेब म्हणायचे जो या भारतात राहतो, या हिंदुस्थानात राहतो, तो हिंदुस्थानी, तो मराठी, आणि जो देशाचा विरोध करतो तो देशद्रोही. अशी भूमिका बाळासाहेबांची होती. आम्ही रोज उठलं की मुसलमान असा मुसलमान तसा कधी म्हणलो नाही, म्हणणार पण नाही. कारण मुसलमान काही या देशातले नागरिक आहेत. आपण जसे या देशातले नागरिक आहोत तसेच मुस्लिम समाज सुद्धा या देशातला नागरिक आहे. त्यांचं सुद्धा आपल्या देशामधल्या बरेच अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये योगदान आहे. त्यामुळे त्यांना निग्लेक्ट करता येणार नाही. त्यामुळे लोकसभेला, विधानसभेला आणि आता महापालिकेच्या निवडणुकीत मुस्लिम समाज जसा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सोबत राहिला तर त्याचं फळ, त्याची उत्तरदायित्व आम्ही या ठिकाणी त्यांना सय्यद इक्बालच्या रूपानं महापौर देऊन आम्ही परतफेड करण्याचा प्रयत्न केला आहे. भविष्यामध्ये आता अडीच वर्षानंतर दुसरा महापौर होईल, त्यावेळेस आम्ही त्यावेळेस आमचा हिंदू समाजातला होईल. त्यामुळे कुठंतरी अंडरस्टँडिंग ठेवली पाहिजे.
एक तरुण उमेदवार तरुण उमेदवार आपण दिला, मुस्लिम चेहरा असला तरी.
तरुण यासाठी दिला आहे की चांगलं काम करेल, थोडा तो शिकला सवरलेला आहे, सगळ्याला जाणून घेणारा आहे आणि चांगल्या प्रकारचं काम करील अशी अपेक्षा आहे. तर शेवटी बघा, आम्ही पहिले महाशिवपुराण कथा घेतली होती, ती जागा त्यांचीच होती. त्यांनी त्यावेळेस विचार केला का की इथं मुसलमानाच्या कार्यक्रमाला, हिंदूच्या कार्यक्रमाला आपण मुसलमानाला जागा द्यावी का? त्यांनी नाही विचार केला ना. मी बागेश्वर धामची कथा घेतली, आपले प्रदीप मिश्रा महाराजांची कथा घेतली, दोन्ही वेळेस त्यांनी आपल्याला जागा दिली.
प्रदीप शर्मा.
कधीही आम्ही त्यांचं आमचं बघा हे सगळे ऋणानुबंधाचे संबंध असते. ज्या गावात राहतो, ज्या गल्लीत राहतो, ज्या वार्डात राहतो, एखाद्या घरा घरासमोर असतात. एखादा दुसऱ्या समाजाचा आहे म्हणून त्याच्याशी द्वेष करायचं कारण नाही. अरे सुखदुःखामध्ये आपल्यासाठी धावून येणारा जो पहिले येतो तो आपला असतो, सोय करीन ते सोयरा. आता इथं जवळचे असतात पण त्याला आपल्या अडचणीत येत नाहीत, त्यामुळे त्याला जवळ धरून उपयोग आहे का? आपल्याला समजून घेणारा जो माणूस असतो त्याला आपण सुद्धा समजून घेतलं पाहिजे. म्हणूनच आम्हाला ज्यांनी समजून घेतलं त्याला आम्ही समजून घेण्याचं काम करतो.